वायनाडमध्ये राहुल गांधींना संकट दिसून आले, त्यामुळे ते माघार घेतील असं वक्तव्य नरेंद्र मोदी यांनी आत्ताच्या वेळेमध्ये केलं. काय वाटतंय?
त्यांना गांधी परिवाराची एवढी काळजी करण्याचं काही कारण नाही आहे. देशातली जनता गांधी परिवाराबरोबर आहे. तुम्ही देशासाठी दहा वर्षात काय केलं ते आता नरेंद्र मोदींनी वक्तव्य केलं पाहिजे. तुमचं गांधी आणि नेहरू विचारावर तुम्ही खूप भाषणं केलीत, त्यांच्या विरोधात केली आणि दहा वर्षामध्ये तुम्ही जे खोटं बोलून नेहरू परिवाराचा, गांधी परिवाराचा खोटा इतिहास सांगून तुम्ही देशाच्या सत्तेत आलात, पण देशाच्या सत्तेत आल्यानंतर दहा वर्षात तुम्ही काय केलं त्याच्यावर त्यांनी बोललं पाहिजे नरेंद्र मोदींनी. आता गांधी परिवार बोलायला नाही पाहिजे असं आम्हाला वाटतं.
शरद पवारांनी विखेंविषयी वक्तव्य केलं. त्यांनी असं म्हटलं की निलेश लंकेंना निलेश लंकेंची विखेंना भीती वाटती, त्यामुळं उद्योगपतींच्या आधारे माझ्याकडे निरोप पाठवलाय की विखेंना उमेदवारी देऊ नका, या संदर्भात वक्तव्य केलंय. हे शरद पवारांनी असं म्हटलंय.
बघा, मला आता तिथं नगरमध्ये काय चाललेलं मला माहिती नाही, त्याच्याबद्दलचं मी वक्तव्य करणं बरोबर आहे.
शरद पवारांनी जर सगळ्या संस्था काढल्या असतील तर मी गेल्या का कालावधीत काय केलं असं अजित पवारांनी आत्ता म्हटलं की थोड्या वेळापूर्वी.
ते त्यांच्या परिवारातला वाद आहे, आम्हाला पडायचं नाही.
बरं, उत्तर मुंबई मतदारसंघाविषयी संजय निरुपम संजय निरुपम यांना उदय सामंतांची आता थोड्या वेळापूर्वी त्यांनी भेट घेतली आहे आणि उत्तर मुंबई संदर्भात जी काय मतदारसंघ संदर्भात लॉबिंग केलं जाते.
अजून आमच्या पक्षात नाही त्याच्याबद्दल काय बोलावं.
ना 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 ना.